नमस्कार, आज आपण सीझनेबल रानभाजीचे मुटके बघणार आहोत. सीझनेबल रानभाजी म्हणजे फांदभाजी. फांदभाजीची पाने आहेत हे अशा पद्धतीनं त्याचा देठ काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर ह्या फांदभाजीचा वेल असतो, हा वेल रानामध्ये, हा वेल बोरीच्या, साबरीच्या कुठल्याही झाडावर आढळतो. तर अशा पद्धतीनं ही भाजी आपल्याला एक ते दोन पाण्यांना व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. तर हा वेल झाडांवर, फांद्यांवर वेल्या जातो म्हणून याला फांदभाजी म्हणतात. तर आमच्या इकडे ह्या भाजीला फांदभाजी म्हणतात. तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या राज्यातून, देशातून, कुठल्या गावातून बघता, तर तुमच्या इकडे ह्या भाजीला काय नाव आहे तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीनं आपल्याला ही भाजी व्यवस्थित धुवून आणि पिळून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला कापून घ्यायची आहे बारीक. बघू शकता. तर मी सर्व भाजी कापून घेतली आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे. तर लसूण, अद्रक आणि लाल तिखट वापरलं आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी लाल मिरच्या पण वापरू शकता वाटणाला. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तीन वस्तू वाटून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला मुटकं बनवण्यासाठी ह्या ठिकाणी मी हुलग्याचं पीठ घेतलं आहे, ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि बेसन पीठ घेतलं आहे. तर आपण आता मुटक्यांचं पीठ मळून घेणार आहोत. तर हुलग्याचं पीठ टाकून घेऊयात. तर ही फांदभाजी पावसाळ्यामध्ये एक ते दीड महिनाच रानामध्ये भेटते. त्यानंतर ही भाजी निबर होते, पानं हिची निबर होतात. तर कवळी असताना ती भाजी खायला खूप टेस्टी लागते. त्यामुळे हे सीझनेबल अशी ही भाजी तुम्ही अवश्य बनवून खा. मीठ घ्यायचं आहे चवीपुरते आणि आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ आपण मळून घेणार आहोत. भाजीमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे आपल्याला कॅल्शियम तर मिळतेच, त्याचबरोबर ज्यांचे गुडघे, कंबर दुखत असेल त्यांनी आवर्जून ही भाजी खावी. तर आपल्याला पाणी टाकून व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण कोथिंबीरचं पीठ मळतो त्या पद्धतीचंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण आपण कोथिंबीर धुवून घेतो त्यामुळे ते पीठ मळताना पाणी नाही लागत. तर याला ह्या पीठ मळताना आपल्याला पाणी टाकत टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कोथिंबीरला पाणी सुटतं, याला पाणी सुटत नाही, त्यामुळे आपल्याला जेवढं पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकतच आपल्याला ह्या पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे.
बघू शकता अशा पद्धतीने. तर तुम्ही वर्षातून एक ते दोन वेळा ही भाजी नक्की खा, खूप टेस्टी लागते. तुम्ही तशीच भाजी बनवून खाल्ली तरी चालेल किंवा अशा पद्धतीनं मुटके बनवून खाल्ले ते पण छान लागतात. तुम्ही या ठिकाणी तीळ वापरले तरी तरी चालतील. या अशा पद्धतीनं तीळ टाकून पण मळून घ्यायचं आहे पीठ. बघू शकता आपलं पीठ मळून झालं आहे. आता या अशा पद्धतीत मळून घ्यायचं आहे. आता त्याचे गोल गोळा करून मुटकं बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीत वाफवून घ्यायचे आहेत आपल्याला हे मुटके. तर तुम्ही ह्या अशा पद्धतीत मुटके बनवू शकता किंवा मग चाळणीवर वड्या थापून घेतल्या तरी चालतील. तुम्हाला जी प्रोसेस व्यवस्थित वाटेल त्यानुसार तुम्हाला ही भाजी बनवायची आहे. बघा अशा पद्धतीत आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. खूप छान असे दिसत आहेत आपले मुटके. आता चाळण घेतली आहे वाफवण्यासाठी, तर तेल लावून घ्यायचं आहे अगोदर खाली. व्यवस्थित चाळणीमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत मुटके. एकीकडे मी पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी. तर आपल्याला आता हे मुटके वाफवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनिटे व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता वीस मिनिटे झाली आहेत आणि आपले व्यवस्थित असे मुटके वाफवून झालेले आहेत. तर ह्या ठिकाणी मी ही भाजी दोन पद्धतीत तुम्हाला कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर ह्या ठिकाणी मी एक कांदा घालून दाखवणार आहे. आमच्या इकडं हे अशा पद्धतीनं पण बनवतात. तेल टाकलं आहे. आता एक मोठा कांदा कापून घेतला आहे मी आणि आपल्याला व्यवस्थित असा खरपूस हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर कोणाला कोणाला तेलकट आवडत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही कांदा घालून पण ही भाजी बनवू शकता. ह्या अशा पद्धत वापरून पण ही भाजी खूप छान अशी लागते.
व्यवस्थित असा कांदा हा परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता जी मुटकी आपण कापली होती ती टाकून घ्यायची आहे त्यामध्ये. ही एक पद्धत झाली आणि आता दुसऱ्या पद्धतीनं दाखवूयात. तर आपल्याला वड्यांसारखे कापून घ्यायचे आहेत वड्या अशा पद्धतीने. बघू शकता किती छान दिसत आहेत आपल्या वड्या. तर आपण आता तळून घेऊयात. तर या ठिकाणी तेल तापून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता खूप छान अशा ह्या वड्या होतात, अजिबात तेलात विरघळत नाहीत आणि टेस्टला पण तेवढ्याच सुंदर लागतात. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तो सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वड्या तळून झाल्या आहेत आपल्या. राहिलेल्या वड्या पण मी तळून घेतल्या आहेत. बघू शकता किती सुंदर वड्या झाल्या आहेत आपल्या.